हे जे घर आहे ते आपलं वाटत नाही, असं आता इथे तो जानकीला म्हणत असतो. जानकी जी आहे ती म्हणते की ऋषिकेश, हे पहा. जानकी खूप छान प्रकारे उदाहरण देऊन ऋषिकेशला पटवते आणि म्हणते की हे पहा ऋषिकेश, तुम्ही कसलीही काळजी करू नका. मला सांगा, आपल्या मोबाईलमध्ये जर जास्त स्टोरेज झालं तर आपण ते काय करतो? तर आता ऋषिकेश जो आहे तो म्हणतो की आपण ते स्टोरेज डिलीट करतो आणि जेणेकरून स्टोरेज डिलीट केल्यानंतर आपल्या फोनमध्ये मोकळी स्पेस होते. तसंच आपलं आयुष्य आहे. आपल्याला जी माणसं हवीत, जी माणसं नकोय ते कायमचे डिलीट करून टाकायचे आणि आपल्याला जे हवेत आहेत ते फक्त आपण त्यांची मनं जपायची, असं आता इथे तिला म्हणायचं असतं. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही जी ही आहे जानकीने आज आता पहिल्याच दिवशी सगळ्यांसाठी मस्त पुरणपोळीचा बेत केलेला आहे. आणि आता पुरणपोळी पाहिल्यानंतर सगळ्यांच्याच तोंडाला पाणी आलेलं आहे. अवंतिकाला आणि नानांना पुरणपोळी खूप आवडते असं आता इथे दाखवलेलं आहे. तर आता नाना जे आहे ते म्हणतात की खरंच भारी झालं, सगळं काही व्यवस्थित झालं. आता सारंग भाऊजी पण पुरणपोळी खाऊन सांगतात की खरंच वहिनी, पुरणपोळी एकच नंबर झाली आहे. तर आता इथे हा जो हे आहे, सगळेजण आता छान पुरणपोळीचा बेत, म्हणजेच तिने सगळ्यांसाठी पुरणपोळी बनवली आहे आणि ते सगळेजण खाऊ लागतात. तर आता जानकी जी आहे ती म्हणते की हे पहा, कोणाला पोळी पाहिजे, कोणाला नको पाहिजे ते सगळं मला सांगा, कारण आता माणसंही खूप थोडी आहेत, असं आता इथे ती म्हणत असते. आणि त्यानंतर मात्र आता सगळे हसू लागतात, कारण जानकी एकटीच वाढत असते आणि जानकीने सगळ्यांनाच जेवायला बसवलेलं असतं. तर आता सुमित्रा जी आहे ती जानकीला म्हणते की हे बघ जानकी बाळा, तू पण बस ना आमच्याबरोबर. तर जानकी जी आहे ती म्हणते की नाही आई, आम्ही ना नंतर बसू, असं आता इथे ती म्हणते. पण आता नक्की नंतर का बसायचं हिला काहीही समजत नव्हतं, असं आता इथे तिच्या डोक्यात पण नसेल. आणि म्हणूनच इथे बसल्यानंतर आता सगळ्यांना असं वाटेल की हा ह्यांचं किती चांगलं आहे ते. आणि त्याचनंतर आता सगळेजण जेवायला बसणार, तर तेवढ्यात आता जानकी जी आहे ती सारंग भाऊजीला म्हणते की सारंग भाऊजी, तुम्ही पण खा ना, हे पहा तुमच्यासाठी पण बनवलेले आहे. कुणी कसं जरी वागलं तरीही आपण त्याच्याशी वाईट वागायचं नाही, हे सगळं आता लक्षात ठेवायचं सारंग, असं आता इथे हा ऋषिकेश दादा त्याला सांगणार आहे. आणि त्याचनंतर मात्र आता जे कर्ज घेतलेले लोक जे आहेत ते कर्ज घेतलेले लोक सगळे घरी येतात आणि घरी आल्यानंतर आता ते सगळे काही पेपर्स आहेत ते हिसकावून घेतात आणि आता ते हिसकावून घेतल्यानंतर मात्र आता त्यांच्याकडे केस वगैरे पडते की काय असं आता इथे त्याचा संशय येतो. पण आता सगळ्यांनी सगळं काही क्लिअर करावं असंच आता इथे वाटत असतं, कारण या सगळ्यामुळे श्रीमंताला नाही तर गरिबाला खूप मोठा फटका लागू शकतो आणि या गोष्टीचा सुद्धा विचार करायला हवा. तर आता हा जो कर्जदार आहे तो दारात येऊन थांबलेला आहे आणि तो एकटा न येता त्याने घरच्यांना सुद्धा आणलेला आहे. म्हणजे घरचे जे आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा त्यांनीही प्रयत्न केला, पण तरीसुद्धा आता इथे ते बारीक होत नाही आहे. तो जो कर्जदार आहे तो आता पोलिसांना घेऊन अरेस्ट वॉरंट घेऊन आलेला आहे. खरं तर सौमित्रला वाटत असतं की नाही, हे फक्त त्यांच्या म्हणण्यावरून इथे आले आहेत, पण त्यानंतर आता इथे सौमित्र ह्या सारंग जो आहे तो पुढे येतो. खरं तर तो रूममधूनच येत नसतो, पण आता इथे बळच तिला आणलं गेलेलं आहे आणि त्यानंतर आता तिला वाटत असतं की सगळं काही फ्री असेल, पण नाही, अजूनसुद्धा काही मुली फ्री नाही आहेत. आईबाबांच्या इथेच फ्री नाही आहेत, कारण आईबाबा घाबरतात की आपल्या मुलीला इकडे जाऊ द्यायचं नाही, तिकडे जाऊ द्यायचं नाही, असं सुरू झालेल्यामुळे आता मुली पुन्हा कमी पडणार आहेत. आणि त्याचनंतर मात्र आता पोलिसांनी सारंगला न्यायची हे केली आहे. तर आता हा जो सौमित्र आहे तो म्हणतो की हे पहा, तुमच्याकडे अरेस्ट वॉरंट आहे का? तर आता पोलीस जे आहे ते म्हणतात की हो, आमच्याकडे अरेस्ट वॉरंट पण आहे आणि आता आम्ही या सारंगला घेऊन पण जाणार आहे, कारण ह्याने जी काही रक्कम घेतली आहे ना ती खूप मोठी आहे, 5 कोटी. खरंच हे ऐकलं तरी आपले सामान्य व्यक्ती खूप हे आहेत, म्हणजे कसं काय करतील असे प्रश्न आता त्यांच्या डोक्यात पडले आहेत. आणि त्याचनंतर मात्र आता हा जो सारंग आहे तो आता रूममध्ये गेलेला असतो. सारंग पोलीस मला नेतील म्हणून त्याने तो रूममध्ये पळत पळत गेला आणि आतमध्ये जाऊन त्याने दरवाजा लावून घेतला. आणि दरवाजा लावल्यानंतर मात्र आता ही जी ऐश्वर्या आहे ती सारंगला ओरडत असते की सारंग हे पहा, दरवाजा लावू नका, जर दरवाजा लावला तर आपण दोघेही इथेच सापडले जाऊ. आणि तसंही हे पहा, तुम्ही जी लिपस्टिक लावली आहे त्यासाठी खरंच कुठून घेतली असं काही आता इथे विचारण्यात गेलं होतं. पण आता आपण ह्याचा सिरियलचा भाग पाहूयात आणि आपलं लक्ष त्याच्याकडेच केंद्रित करूयात. सारंगला वाटत असतं की आता काहीही करून डॅडी त्याला वाचवतील, डॅडी या सगळ्यातून त्याला बाहेर काढतील, पण तसं काहीही होत नाही. उलटं डॅडींना असं वाटतं की जाऊ देत ना, तो या घरचा जावई होता आणि त्यात काय एवढं, तसंही त्या घरामध्ये काय ठेवलं आहे असं आता इथे तो म्हणतो. आणि आता हा जो गाडे पाटील आहे तो आता ड्रेस वगैरे घालून आता बाहेरही पडलेला आहे. इकडे आता ही जी जानकी आहे तिला खूप वाईट वाटत असतं की सारंगला घेऊन गेले. तर सुमित्रा तर रडतच असते, अक्षरशः सुमित्रा रडत असते. पण आता जानकी जी आहे ती पुन्हा तिला धीर देते आणि सांगते की हे पहा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, आपण काहीही करू आणि त्यांना सोडून आणू. आपण किती दिवस आणि किती काळ त्याला इथे असं पाहू शकत नाही असं आता इथे ते म्हणत असतात. पण आता इथे हा जो सारंग आहे तो पाहत असतो की त्याला कोण कोण भेटायला आलं. तर त्यानंतर आता ही जी ऐश्वर्या आहे ती एकदासुद्धा त्याला भेटायला आलेली नसते आणि म्हणूनच आता त्याला खूप वाईट वाटतं आणि आता तो मनातूनच खूप खचून जातो, कारण त्याला वाटतं की आपण कधीही हिच्यासाठी काहीही करायला तयार होतो, पण आज हिने माझ्यासाठी एक व्हिडिओसुद्धा तयार केला नाही असं आता इथे तिला म्हणायचं असतं. आणि त्यानंतर मात्र आता इथे सौमित्र आता वहिनीला म्हणत असतो की वहिनी हे बघ, काळजी करू नको, मी आहे ना, मी बेलचे पेपर्स रेडी करतो आणि पेपर्स रेडी झाल्यानंतर तुला सांगतो. तर आता ही जी जानकी आहे ती म्हणते की ठीक आहे भाऊजी. तर आता जानकी ऋषिकेशला पोलीस स्टेशनमध्ये पाठवत असते. त्यावेळी आता हा जो ऋषिकेश आहे तो म्हणतो की नाही जानकी, हे बघ, त्याने आपल्यासमोर खूप सारे खड्डे उभे केले आणि आता तू त्याला वाचवायला निघालीस, अगं थोडं तरी थांब. तर आता जानकी जी आहे ती म्हणते की नाही, मी कसलीही थांबायला तयार नाही आहे, कारण आज सारंग भाऊजीला जर काही झालं तर मी स्वतःलाही माफ करू शकणार नाही असं आता इथे ती स्वतःलाच म्हणत असते. आणि त्याचनंतर मात्र आता इथे हा जो सारंग आहे त्यालाही खूप बरं वाटतं की सारंगला तो नक्की वाचवू शकेल असंही त्याला कदाचित वाटतं. आणि त्यानंतर मात्र आता इथे हा जो सारंग आहे तो पोलिसांनी पकडून नेलेला आहे आणि तिथे गेल्यानंतर आता काही जे पोलीस असतात ते तिथल्या गुन्हेगाराला मारत असतात आणि आता हा जो ऋषिकेश आहे तोही असाच पकडून आणलेला असतो. आणि आता लवकरच जर सौमित्रने काही सांगितलं नाही तर कदाचित त्यालाही असंच इथे मारलं जाईल. इकडे आता हा जो सारंग आहे तो सगळ्यांसमोर भीक मागत असतो, म्हणत असतो की प्लीज मला या सगळ्यातून सोडा, मी कुठून आणू एवढे सगळे पैसे, असं आता इथे तो म्हणत असतो. तर सारंग आता ऋषिकेश आता त्या सारंगला म्हणत असतो की एवढं कर्ज घेताना तुला काही कळालं नाही का? एवढी रक्कम तू देऊ शकशील का? असं तुला काहीही कळालं नाही का? तू भानावर नव्हतास का? असे आता खूप काही तो ओरडतो आणि त्यानंतर आता तो त्याला एका शब्दाने देखील मागे पुढे बोलत नाही, कारण शेवटी तो खूप मोठा त्याचा भाऊ आहे आणि आता तर सगळं काही त्यानेच केलं आहे. ह्यांचा जो काही पसारा होता ते सगळं आता त्याने उचललेलं आहे, कारण आता त्याच्याकडे दुसरा कुठलाही ऑप्शन नाही. ह्या ऐश्वर्यालाच इथे येण्याची खूप घाई झाली होती आणि म्हणूनच ती इथे मला घेऊन आली. आणि त्यानंतर मात्र आता इथे सौमित्र सारंगला जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये नेलं त्यावेळी आता एका माणसाची केस तिथे आलेली असते आणि त्या व्यक्तीने गाडी वगैरे पाडली होती वाटते आणि त्याचमुळे त्याला खूप लागलं होतं. आणि त्यानंतर आता मागे बसलेली मी का सॉरी कुणीतरी होतं, पण आता अशा गोष्टीमुळे सगळ्यांनाच खूप त्रास होतोय हे तात्पर्य मला या गोष्टीतून सांगायचं आहे. आणि त्याचनंतर मात्र आता इथे तर त्यानंतर आता इथे सगळं काही होतं, लग्न पण लागतं आणि नवरी घरी पण येते, तरीसुद्धा आता इथे स्वतः काय केलं पाहिजे ते आणखीन ठरत नसतं. इकडे आता ही जी ऐश्वर्या आहे ती हाच विचार करत असते की नाही बाबा, जर मी या सगळ्यात अडकले तर हे सगळं माझ्यावर येईल, जर हे सगळं सारंगवर येतंय तर येऊ देत, काय हरकत आहे आणि डॅडींचे पैसे उडवायची काय गरज आहे, नाही मी नाही सांगणार डॅडींना, असं आता इथे ती विचार करते. आणि डॅडीसुद्धा तोच विचार करतात की जर माझी मुलगी त्याच्या जागी असती तर मला जावं लागलं असतं, पण माझी मुलगी तर माझ्यापाशीच आहे आणि मग मी कोणासाठी जाणार. आणि तसं झालं तर त्यानंतर आता इथे या हिने जानकीने सगळ्यांसाठी पुरणपोळ्या बनवल्या होत्या, पण त्याचा फक्त एक एक घास खाता आला आणि त्यानंतर त्यांना जेवतासुद्धा आलं नाही, कारण त्यांच्यासमोर एवढं मोठं उभं राहिल्यानंतर आता कोण परत पोटभर जेवेल असं आता इथे झालेलं असतं. आणि त्याचनंतर मात्र सौमित्र आता सारंगची हे देऊ इच्छितो आणि हा ऋषिकेश जो आहे तो आता खूप कडक वागत असतो. त्याला असं वाटतं की ह्याने जे काही केलं आहे त्याची शिक्षा तर याला झाली पाहिजे, कारण जर याला शिक्षा झाली नाही तर कधीही त्याला कळणार नाही की आपल्याला कसं आणि काय करावं लागतं. जानकीला आणि सुमित्राला खूप काळजी वाटत असते, कारण आता 5 कोटी म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. तर आता ही जी आजी आहे ती तिचं ऐश्वर्या आणि सारंगवरती खूप प्रेम होतं आणि आता तिचं त्याच्यावर खूप प्रेम असल्यामुळे तिला आता रडू कोसळत असतं. जानकीला जेव्हा या घरातून हकलून दिलं त्यावेळी मात्र कुणाच्याही डोळ्यात तिच्याबद्दल प्रेम नव्हतं, पण आता तरी पुन्हा तिच्याबद्दल ते प्रेम व्यक्त होताना मला दिसत आहे. तर आता इकडे हा जो सारंग आहे तो पोलिसांच्या मारावरून घाबरत असतो. त्याला वाटतं की आता माझाही नंबर येणार आहे आणि माझ्याकडनं सुद्धा असंच आता विचारून घेणार आहे. आणि त्यांनी मार द्यायच्या आधीच आता हा जो सारंग आहे तो घाबरायला लागतो आणि आता त्यावर सगळेजण हसायला लागतात. पण आता तो बोलतो की नाही, मला भीती वाटते म्हणजे वाटते. आणि तसंही आता हे सगळे जे आहे ते फक्त उकडून खायचे असतात ना सोलून वगैरे खायचे असतात, असं आता इथे.